मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. सोलापूर प्रतिनिधी बातमी सादर. सोलापूर येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे गावातील सर्व नद्या, नाल्यांना पूर आला आहे. मांडेगाव चांदणी नदीला आलेल्या मोठ्या पुरामुळे नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. यामुळे ऑगस्ट पंधरा रोजीच्या स्वातंत्र्यदिन कार्यक्रमासाठी गावातील माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, प्राथमिक शाळेचे काही शिक्षक आणि ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. पुरामुळे पूल पाण्याखाली गेल्याने ध्वजारोहणासाठी नदीपलीकडून येणाऱ्या लोकांना चिखलातून आणि पाण्यामधून वाट काढत यावे लागले. काही लोकांनी बंधाऱ्याच्या बाजूने मार्ग काढत कार्यक्रमस्थळी कसेबसे पोहोचले. या घटनेमुळे गावकऱ्यांना दरवर्षी भेडसावणाऱ्या समस्येची पुन्हा एकदा आठवण झाली आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली आहे, जेणेकरून पुराच्या वेळी वाहतूक खंडित होणार नाही. मात्र या मागणीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या समस्येमुळे गावातील दैनंदिन व्यवहार आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये मोठी अडचण निर्माण होते. तातडीने यावर उपाययोजना करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.